आपण आहोत आता माथेरानमध्ये परतीच्या प्रवासाला. माथेरानचं स्टेशन ते एंट्री गेट या ठिकाणी आणि इथं जो काही वस्तू घेतल्या जातात त्याची वाहतूक पूर्ण अशी घोड्यावर किंवा अशी माणसांनी असे गाडे लोटत लोटत अशा पद्धतीनं आहे. हे अतिशय अवघड जिकिरीची आणि या ठिकाणी फक्त इलेक्ट्रिक हे जर रिक्षा सोडला तर बाकी सगळं हे अशा पद्धतीनं वाहतूक आहे. माणसं घोड्यावर आणि त्याचबरोबर घोड्यावर पुन्हा वेगवेगळं परत असा माल आणि पाहू शकता तुम्ही वेगवेगळे पॉईंट बघायला असे घोडे, त्याचबरोबर त्या गाड्या जे माणसं ओढून घेऊन जातात. कठीण आहे एकदम. आणि बाकी ट्रेनला एवढी गर्दी आहे की लोक चालत जाणं पसंत करतात बऱ्याच वेळा.